मामी, पप्पा काढून द्या, मी काढून देतो ते.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर हे मी पुण्याला गेल्यानंतर तिथे होते ना तवाचे ब्लॉग्स आहेत, थोडेसे लेट येत आहेत, तर ठीक आहे, मी त्यासाठी आहे ना सॉरी म्हणते. म्हणजे आता आहेत भरपूर ब्लॉग्स असं शूट आहेत. तर इथे दादा आला होता. दादा ते तर तुम्ही बघितलं, ते मी ओरिजिनलच व्हॉईस दिली, कारण मुलांचं बघा मामा आई येत आणि त्यांची एक्साइटमेंट काहीतरी वेगळीच असते. आणि मामाने खायला आणलेलं इथं चालू होतं त्यांचं खायचं आणि आमचंही चालू होतं खाणं वगैरे. तर तिथून आलो आणि आम्हाला राख्या वगैरे खरेदी करायला जायचं होतं. तेव्हा दादा आणि मी, मग मम्मी तिथे येऊन थांबली होती. ती कामालाच जाते, तिथून ती कामावरून येऊन मग ती तिथे थांबली होती. मग आम्ही गेलो राख्या वगैरे खरेदी करण्यासाठी, कारण दुसऱ्या दिवशीच राखी पौर्णिमा होती. त्यामुळे मग पटकन राख्या वगैरे खरेदी केल्या की टेन्शन जातं, म्हणून मग इथे राख्या वगैरे चॉईस केल्या. आणि इथं परी हृदयचं बघा चाललं इथं मस्ती, त्याच्या त्यांचं गप्पा वगैरे. मग मी इथे राख्या वगैरे चॉईस करून घेतल्या आणि माझ्यापेक्षाही जास्त मम्मी खरंच खूप छान असं शूट घेते बरं का. मला वाटायला लागलं आता मम्मीचंही एखादं चॅनल उघडून द्यावे की काय. आणि हे आहे पुण्यातलं भोसरीमधलं आहे हे. माझी इथे शाळा आहे. ही जे हिरवं सगळं म्हणजे झाडं वगैरे दिसत आहेत ना तुम्हाला या निळ्या पत्र्याच्या शेडच्या पलीकडे, इथं हे पूर्ण माझी शाळा आहे. माझं प्राथमिकपासून माध्यमिकपर्यंत पूर्ण पहिलीपासून ते दहावीपर्यंत माझं शिक्षण इथंच झाले आहे. आणि जे लाईट वगैरे लावलेली दिसते ना इथे, मी सांगते परीला की परी माझी शाळा वगैरे, ते पूर्ण बिल्डिंग आता तरी सगळं डेव्हलप करायचं चालू आहे तिथे. आणि इथे चालू होतं, दादा मला म्हणत होता पाणीपुरी वगैरे खा, पण मी म्हटलं नको, कारण आता घरी जाऊन जेवण वगैरे करायचंच होतं. आणि त्याच्या आधी आम्ही घरी भेळ वगैरे ती बनवलेली ना, ती खाल्ली होती, त्याच्यामुळे मी नकोच म्हटलं. आणि इथे परी हृदयची बघा मस्ती.
कशाला घेतलं ते? तू कोण आहे? कशाला हृदय? मामा कुठे गेले?
ग बस गप.
मम्मा, मला बायको.
कोण घेऊन दिले? मामा.
आई घेऊन देणार आहे मामाचं नाव. तर इथं आम्ही आलो होतो हॉटेलला. म्हणजे दादा म्हटला की आता घरी जाऊन स्वयंपाक, तर चपात्या वगैरे आरतीने बनवल्या होत्या, पण परत मग आमचं भाजीला पनीर वगैरे आणायचं ठरत होतं. तर ठीक आहे म्हटलं. मग दादा म्हटला की नको, जाऊ देत पनीर, आता घरी जाऊन भाजी वगैरे बनवण्यापेक्षा इथूनच पार्सल नेऊयात आपण, म्हणून तो जाऊन बसला होता बघा. थोडा वेळ बसावं लागलं त्याला. आणि हे घराजवळच हे हॉटेल आहे. तर तो म्हटला की आपण भाजी वगैरेच घेऊन जाऊया. आणि ते इथे हृदयची पण खूप गडबड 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 चालू होती आणि घरी हे आणि आरती होतेच. मग इथे सगळं खरेदी वगैरे झाल्यानंतर मग भाजी वगैरे घेतली आणि आम्ही घरी निघालो. घरी गेल्यावर जेवण वगैरे हे सगळं आमचं झालं. आणि
खायचंय?
पावाचं बगर.
कसं?
पावाचं बगर.
बर्गर म्हणते त्याला, बगर नाही.
बगर काय?
उद्या उद्या जाऊ म्हणा आपण. उद्या जाऊ म्हणून, उद्या दुपारी जाऊ म्हणून सगळेजण.